शेतकरी उत्तम फुलचंदराव राठोड शेतकऱ्याचे संपूर्ण विहिरीचे कडे तुटून विहिरीत पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान. उत्तम फुलचंदराव राठोड, राहणार रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून बाबुलतार, तालुका पाथरी, जिल्हा परभणी शिवारातील गट नंबर 175मध्ये शेती असून त्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ही विहीर मंजूर झालेली आहे. त्या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाले होते व उर्वरित खोदकाम सुरू असताना दिनांक 19 मे 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास आलेल्या अवकाळी वारा व पावसाने विहिरीचे काम सुरू असताना संपूर्ण विहिरीचे कडे तुटून विहिरीमध्ये पडून विहीर पूर्णतः बुडाली आहे. त्यामध्ये 5 HP पाण्याची विद्युत मोटरसुद्धा विहिरीचे मध्ये अडकलेली आहे. शेतकरी उत्तम फुलचंद राठोड यांचे कधी न भरता येणारे फार मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. तरी शासनाने विहिरीचा पंचनामा करून लवकरात लवकर योग्य ती आर्थिक मदत द्यावी, असे निवेदन माननीय तहसीलदार साहेब पाथरी यांना विनंती केली आहे. या विहिरीच्या कामासाठी आलेल्या मजुरांच्या झोपड्यासुद्धा उडून गेल्या होत्या. मजूर बेहाल झाले आहे. या प्रसंगी विहिरीवरती जाऊन शेतकरी उत्तम फुलचंदराव राठोड यांची घेतलेली एक खास मुलाखत पाहूया. सध्या आम्ही आहे पाथरी तालुक्यातील सुंदरनगर तांडा रेणापूर शिवारात. जे एक शेतकरी आहे, त्यांची हे विहीर आपण पाहत आहोत. आपल्या पाठीमागे बघा की इथं कडे टाकण्यात आलेले होते आणि कडे टाकण्याचं काम आणि त्याच्यामध्ये बोडीचं विहिरीचं काम जे चालू होतं, पण अचानक ह्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नेमकं नुकसान कसं झालेलं आहे, आपण शेतकरी उत्तम राठोड यांच्याशी आपण जाणून घेऊया. शेतकरी उत्तम राठोड आमच्यासोबत आहेत. राठोड साहेब, ही जी विहीर पडलेली आपली दिसत आहे, ही विहीर कशाने पडलेली आहे, आपण काय सांगणार?
19 तारखेला संध्याकाळी अवकाळी पाऊस झालेला होता. विजेच्या कडकडाटाने ढगफुटी दृश्य झालेला होता आणि विहिरीचं खोदकाम 40 फूट झालेलं होतं. उर्वरित कामासाठी कड्याचं कामही पूर्ण झालेलं होतं. तर उर्वरित काम करण्यासाठी किराण लावून ते मधलं ती फोडण्यासाठी किराण लावलेला होता. अचानक त्या नैसर्गिक आपत्तीमुळे हे भयानक माझं नुकसान झालेलं आहे. तरी मला शासनामार्फत पंचनामा करून तात्काळ मदत करण्यात यावी ही माझी अपेक्षा आहे.
किती कडे होते आपले विहिरी?
22 कडे होते विहिरीचे.
22 कडे होते आणि खोदकाम चालू होतं.
हा, खोदकाम 35 ते 40 फुटापर्यंत खोदकाम झालेलंच होतं. उर्वरित 10 फुटासाठी काम दिलेलं होतं ते मजुरांना किराणामार्फत.
काय जीवित वगैरे हानी वगैरे काही झालेली
वगैरे हानी काही झालेली नाही. हे रात्रीतून झालेले, संध्याकाळी पाऊस झाला 19 तारखेला आणि रात्रीतून हे नुकसान झालेलं आहे.
शासनाकडून काय मदत पाहिजे आपल्याला?
शासनाने पंचनामा करून त्यांच्या ह्याच्यानुसार त्यांनी पंचनामा करून त्यांनी नुकसान भरपाई मला देण्याची कृपा करावी.
शेतकरी उत्तम राठोड यांचं असं म्हणणं आहे की 22 कड्याची विहीर आहे आणि त्यांचं खोदकाम चालू होतं, पण अचानकपणे 19 तारखेला विजेचा कडकडाट झालेलं आहे आणि सुदैवानं इथं जीवित हानी वगैरे झालेली नाही आहे, कारण इथं कोणीच नव्हतं आणि हे रात्रीच्या वेळेस हा प्रकार घडलेला आहे. तरी त्याने शासनाकडून येतो योग्य ती मदत त्यांनी मागितलेली आहे आणि शासनाने पंचनामा करून उत्तम राठोड यांना योग्य ती मदत करण्यात यावी असं उत्तम राठोड यांचं म्हणणं आहे. तर आमच्यासोबत अजून शेतकरी बांधव इथं आहेत की त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे की इथं काय नुकसान झालेलं आहे आणि ते सुद्धा उत्तम राठोड यांना शासनाकडून मदत मिळावी यासाठी दोन शब्द सांगणार आहेत.
उत्तम भाऊला ही जे नुकसान जे झालेलं आहे, विजेच्या कडकडाटनं खूप मोठं वीज पडून हादरा बसल्यामुळे विहीर पूर्ण कडे तुटून मध्ये किराणसकट कोसळलं आणि यांना शासनानं तात्काळ मदत देण्यात यावा. आणि आम्ही बाजूलाच शेतकरी असताना तिथंसुद्धा आम्हाला हादरा बसला विजेचा आणि पाऊससुद्धा भयानक होता. यांना शासनानं मदत द्यावा तात्काळ, आमची अशी ही एक मागणी आहे शासनाकडं.
काय ना आपलं?
महादेव गंगाराम झाकणे.
तर हे शेतकरी महादेव गंगाराव झाकणे यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की यांच्याच बाजूला यांची शेती आहे आणि यांच्या विहिरीला सुद्धा शेतीमध्ये हबाडा बसलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की उत्तम राठोड यांना शासनानं योग्य ती मदत करून त्यांची भरपाई करून द्यावी असं यांचं बी सुद्धा म्हणणं आहे. आणि शेतकरी हे खूप परेशान दिसत आहेत, तरी शासनाने योग्य ती मदत त्यांना द्यायला पाहिजे असं आपलं बी मत आहे. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.